नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला बटाट्याची भाजी करायची. अशा पद्धतीने तुम्ही भाजी जर का कधी केली नसेल तर नक्की ट्राय करा. तर त्याच्यासाठी मी इथे 3 बटाटे घेतलेले आहेत आणि त्या बटाट्यांची अशी साल काढून घ्यायची. मी बटाटे आत्ता धुवून घेतलेले नाही आहेत, कारण की बटाटे चिरल्याच्या नंतर ना आपल्याला पाण्यात टाकायचे आहेत. त्याच्यामुळे हे बघा अशा प्रकारे आपल्याला साल काढून घ्यायची. तुम्हाला जर का साल काढायची नसेल, बिना साल काढता ही भाजी तुम्ही केली तरीसुद्धा चालणार आहे. खूप छान लागते बरं का चवीला. आणि ही भाजी उपवासाची, उपवासासाठी. आणि ही भाजी आपण आहे ना भाकरीसोबत किंवा मग नुसती खाल्ली ना तरीसुद्धा खूप छान लागते खायला. फक्त करताना थोडीशी झणझणीत करायची म्हणजे खायला खूप भारी लागते. तर इथे बटाट्याची साल काढून झालेली आहे. त्यानंतरनं बटाटे आपल्याला पातळ पातळ असे चिरून घ्यायचे आहेत. खूप जास्त जाड चिरायचे नाही आहेत. जाड चिरले की काय होतं, फक्त शिजायला थोडासा प्रॉब्लेम होतो, पटकन शिजत नाही. पातळ चिरले ना की पटकन शिजतात. तर बटाटे आपले चिरून झालेले आहेत. त्यानंतर इथे मी कढई ठेवली. कढईमध्ये आपल्याला 1.5 पळी तेल टाकायचे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी इथे मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या तिखटाला थोड्याशा कमी आहेत म्हणून मी थोड्या जास्त घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या तिखटानुसार मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता ह्या मिरच्या आपल्याला 1 मिनिटभर अशा छान तेलावरती परतून घ्यायच्यात. मिरच्या छान परतून झाल्या की त्यानंतरनं जो बटाटा आपण पाण्यात ठेवला होता ना तो बटाटा सगळा निथळून असा ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. पाणी लगेच त्याच्यामध्ये टाकू नका, नाहीतर मग अंगावरती उडेल. तर बघा अशा प्रकारे सगळा बटाटा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. बटाटा टाकल्याच्या नंतरनं तोही आपल्याला 1-2 मिनटं छान असं तेलावरती परतून घ्यायचा आहे. तेलावरती परतलं ना की भाजी खायला खरंच खूप भारी लागते. आणि हां, माझ्या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा, कारण नवीन यूट्यूबरसाठी एक एक सबस्क्राईब खूप जास्त मोलाचं असतं. आणि हां, तुम्हाला वाटत असेल की मिरच्या खूपच जास्त आहेत, पण ह्या मिरच्या आहे ना खरंच तिखटाला खूप कमी आहेत म्हणून मी जास्त टाकल्यात. तर तुम्ही तुमच्यानुसार तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर नाही ते मी अर्धा तांब्या पाणी टाकलेलं आहे बटाटा शिजण्यासाठी. आणि आपल्याला लपथपीत करायचं आहे, खूप अशी सुकी भाजी करायची नाही आहे, त्याच्यामुळं मी इथे जास्त पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला कशी भाजी करायची आहे, एकदम सुकी करायची की पातळ असं करायची, त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाणही कमी जास्त करू शकता. त्यानंतर ना चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्याच्या नंतर नाही ते भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे तोही आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. इथे भाजलेल्या शेंगदाण्याचाच कूट घ्या, कच्च्या शेंगदाण्याचा कूट घेऊ नका, नाही तर चवीत खूप जास्त फरक पडतो भाजलेल्या शेंगदाण्याचा आणि कच्च्या शेंगदाण्यांमध्ये. तर आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आत्ता जरी पातळ वाटत असलं ना, नंतरने हे आपोआप घट्ट होतं कारण शेंगदाणे आहेत. त्यानंतर ना अर्धवट झाकण ठेवायचं आहे आणि बटाटा छान असा शिजवून घ्यायचा आहे. मी नंतर ना थोडंसं बटाटा आटला ना त्यावेळेस पूर्ण झाकण ठेवलेलं, म्हणजे उतू जात नाही. लगेचच जर का आपण पूर्ण झाकण ठेवलं ना तर ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट आहे ते आटू शकतं. तर बघा आपली भाजी आता पूर्णपणे झालेली आहे. पाहू शकता खूप जास्त पातळही नाही आहे किंवा घट्टही नाही आहे, अशी लपथपीत अशी भाजी झालेली आहे. ही भाजी तुम्ही भातासोबत वरईच्या किंवा मग भाकरीसोबत खाऊ शकता. खायला खरंच खूप भारी लागते. आणि नाही कशासोबत खायची, नुसती खाल्ली तरीसुद्धा चालेल.
तर बघा, बटाटाही शिजलेला आहे. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.